नमस्कार, श्री प्रतिरामराज YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत गुडघेदुखी या आजाराबाबत. गुडघे दुखणे म्हणजे विश्रांती करत असताना, चालताना किंवा दैनंदिन कृती करत असताना गुडघ्यांच्या सांध्यामध्ये जाणवणारी वेदना. लक्षणे: सूज आणि कडकपणा, गुडघ्यामध्ये अतिशय वेदना होणे, मधुमेह, थकवा, अशक्तपणा, गुडघ्यांचे सांधे जखडणे अशी लक्षणे आहेत. कारणे: खराब जीवनशैली, खाण्यापिण्याच्या योग्य सवयीचा अभाव, व्यायामाचा अभाव, व्यायाम न करणे.
हा आजार श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक हॉस्पिटलमध्ये रिसर्च करून बनवलेल्या औषधांमुळे पूर्णपणे बरा होतो. श्री प्रतिरामराज होमिओपॅथीचे उपचार व्यवस्थित घेतल्यास आजाराचे समूळ उच्चाटन होते. श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक औषधांचा कोणताही साईड इफेक्ट नाही. लहान मुले, गर्भवती महिला आणि वृद्धांसाठी श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक औषधे पूर्णपणे सुरक्षित आहेत. श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक हॉस्पिटल व रिसर्च सेंटरमध्ये विना ऑपरेशन होमिओपॅथिक उपचाराने आजार बरे केले जातात. आणि पुन्हा भेटूयात पुढील भागात अशाच आरोग्यदायी व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. सल्ला व मार्गदर्शनासाठी मिस कॉल द्या 7378696922, 7378696933. संपर्क क्रमांक 9423842984. Website www.shripratiramrajhomeopathy.website2.me. YouTube channel Shri Pratiramraj homeopathy, Facebook Shri Pratiramraj homeopathy.